उन्हाळा सुरू झाला की बाजारामध्ये भरपूर प्रकारच्या कैऱ्या येतात. मग अशा वेळेस आपल्याला वेध लागतात त्यापासून वेगवेगळे पदार्थ करून खाण्याची. त्यातलाच एक प्रसिद्ध प्रकार आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत जवळजवळ सगळ्यांनाच खूप जास्त आवडणारा, आज आपण अगदी वर्ष दीड वर्ष टिकणारा चटपटीत gulamba किंवा कैरीचा चुंदा कसा बनवायचा ते बघणार आहोत. बुरशी लागू नये म्हणून काही टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता एक किलो कैरीसाठी गूळ किती घ्यायचा आहे, मसाला कसा तयार करायचा आहे, विकत मिळतो त्यापेक्षा मस्त रुचकर हा gulamba तुम्ही घरामध्ये तयार करू शकता. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचा gulamba किंवा चुंदा बनवण्यासाठी पहिली आणि महत्त्वाची टीप, कैऱ्या तुम्ही कोणत्याही घेऊ शकता, फक्त त्या वजनदार किंवा छान गाभेदार तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. इथे आपण तीन मोठ्या आकाराच्या आणि वजनी म्हणाल तर साधारणतः बरोबर एक किलो प्रमाणात तोतापुरी कैरी घेतली. तुम्ही गाभेदार राजापुरी कैरी घेतली तरीसुद्धा चालू शकेल. याचाच अर्थ काय, मोठी आणि गाभेदार कैरी घेतल्यावर याचा किस चांगला निघतो आणि तुमचा gulamba अगदी मस्त तयार होतो. म्हणूनच gulamba किंवा चुंदा बनवण्यासाठी मोठ्या छान गाभेदार कैऱ्या तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. एक किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. थोडंसं मीठ घालून साधारणतः अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलं आहे. म्हणजे कैरीला लागलेली धूळ माती असेल, काही चिकाचा प्रकार असेल, सगळा स्वच्छ होऊन अगदी हायजेनिक कैरी तुम्हाला गुळंब्यासाठी तयार मिळते. या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला नक्की वापरायचं आहे. आता सिम्पली आपल्याला सालनीने याच्यावरचं साल काढायचं आहे. आता गावरान छोट्या छोट्या कैऱ्या गावाकडे मिळतात, त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता, फक्त त्याला थोडीशी मेहनत तुम्हाला जास्त करावी लागते. मोठ्या कैऱ्या निवडून घेतल्यामुळे एक तर साल पटकन निघतं आणि किसायलाही अगदी सोयीस्कर जातं, म्हणून शक्यतो मोठ्या कैऱ्या आपल्याला निवडून घ्यायचं आहे. देठाकडचा भाग काढून घेतलेला आहे. आता घरातली मोठी किसणी असते ना, त्या किसणीवर सिम्पली आपण हा किसून घेणार आहोत. गुळंब्याला किंवा कैरीला लच्छे छान येण्यासाठी त्याची किसण्याची सुद्धा एक विशिष्ट पद्धत असते. तर किसणीवर आंबा धरताना किंवा कैरी धरताना असं हे वरून खालपर्यंत आपल्याला किसून घ्यायचं आहे, म्हणजे लांब सरक याचे लच्छे निघतात. तुम्ही इथे बघू शकता. या पद्धतीने आपल्याला करता येतं, म्हणजे जसा विकत मिळतो किंवा दिसायलाही सुंदर आणि छान जेलीप्रमाणे गाभेदार तुमचा gulamba तयार होतो. तर सेम पद्धतीने उरलेला सगळं आपण इथे किसून घेणार आहोत. मोठी किसणी नसेल तर सिम्पली छोट्या किसणीने किसून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. तर बघू शकता मोठ्या आणि गाभेदार कैऱ्या घेतल्यामुळे अगदी पंधरा मिनिटात हे तीनही कैऱ्या आपण छान किसून घेतलेले आहे. लच्छे तरी बघू शकता किती सुंदर आलेले आहे. आता या कैरीचा gulamba असेल किंवा कैरीचं गोड लोणचं वगैरे बनवत असाल तर त्यासाठी एक मसाला बनवणार आहोत. कैरीचं गोड लोणचं असेल, लिंबाचं गोड लोणचं असेल, चुंदा असेल, gulamba असेल, सगळ्यांना हा मसाला चालू शकतो. तर त्यासाठी काय करायचं आहे, गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. घरातल्या नाश्त्याच्या चमचाने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणार आहोत. अर्धा चमचा धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा आपण इथे बडीशेप घेतलेली आहे. इथे आपण तीन हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत. सगळी जिन्नस शक्यतो मोजूनच आपल्याला इथे वापरायचं आहे, म्हणजे उग्र वास तुमच्या गुळंब्याला येत नाही.
मोजून पाच काळी मिरी घेतलेली आहे, मोजून तीन आपण इथे लवंग घेतलेली आहे आणि साधारणतः अर्धा इंच छोटे छोटे तुकड्यांमध्ये दालचिनी घेतलेली आहे. अगदी पाव चमचा किंवा दहा ते बारा मेथी दाणा तुम्ही इथे वापरू शकता, आणखीन छान याला टेस्ट येईल. आता हे सगळे मसाले फक्त काही सेकंद फक्त गरम होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. खूप रंग बदलायचा नाही किंवा खूप जास्त सुगंध येईपर्यंत भाजायचं नाही. एक दीड मिनटं थोडंसं गरम करून घेतलं आहे, गॅस बंद करून जिन्नस संपूर्ण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता यामध्येच अर्धा चमचा आपण इथे काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे. तिखट नसते मात्र याला रंग अगदी छान येतो. अगदी चिमूटभर किंवा पाव चमचा हळद घेतलेली आहे. अर्धा चमचा आपण इथे काळं मीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे साधं मीठ जर असेल तर साधं मीठसुद्धा तुम्ही इथे चवीपुरतं वापरू शकता. थोडंसं हिंगपूड तुम्हाला इथे वापरायचं आहे. आता ही सगळी जिन्नस मिक्सरला आपण एकदा फिरवून घेणार आहोत. आता जिन्नस थोडीच असल्यामुळे अगदी अशी बारीक पावडर होत नाही, तर थोडं मोठं मोठं राहिलं तरी सुद्धा चालू शकेल. अजिबात चाळून वगैरे घ्यायचं नाही. एक किलो कैरीसाठी असा हा gulamba तुमचा अगदी परफेक्ट आहे. गोड लोणच्याला सुद्धा हा मसाला चालू शकतो. आता कैरीचा gulamba किंवा चुंदा लोणचं आंबट असल्यामुळे तुम्ही जेही पदार्थ करताय ते अजिबात लोखंड किंवा भिडं तांबं पितळ असेल त्यामध्ये करायचं नाही. एक तर स्टील किंवा नॉनस्टिकमध्ये तुम्ही करू शकता, कारण आंबट पदार्थ जेव्हा तुम्ही धातूच्या भांड्यामध्ये करताय तर त्याचं रिॲक्शन होऊ शकतं, म्हणून शक्यतो स्टील किंवा नॉनस्टिकमध्ये करू शकता. तर सुरुवातीला हलकीशी कढई गरम करून घेतली, यामध्ये किसून घेतलेली संपूर्ण कैरी घातली आहे. जरी आपण तीन मोठ्या आकाराचे एक किलो कैऱ्या घेतल्या असतील तरी किसून बीचा भाग काढून किंवा बीचा भाग वगळता साधारणतः सातशे ते साडेसातशे ग्राम हा किस निघतो, तर त्यानुसारच तुम्हाला यामध्ये गूळ घ्यायचा आहे. आपण धरून चालू साधारणतः आठशे ग्राम हा तुमचा किसून घेतलेला आंब्याचा किस आहे, तर त्याला बरोबर आठशे ग्राम आपल्याला इथे बारीक चिरून गूळ घ्यायचा आहे. जर साखर घेताय तरी याचं प्रमाण सेम किंवा इक्वल असावं. जितका गूळ तितका किस घ्यायचा आहे, याचं प्रमाण असं आपल्याला घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, गॅस मोठा करायचा आहे आणि अगदी तळापासून ढवळत साधारणतः संपूर्ण गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. जसजशी कैरी गरम होत जाईल तसतसा गुळाचा पाक व्हायला सुरुवात होतो आणि गुळाच्या पाकामध्येच तुम्हाला हा कैरीचा किस शिजवून घ्यायचा आहे साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटं. संपूर्ण मोठ्या आसेवर संपेपर्यंत आपण हा चांगला शिजवून घेणार आहोत. तर सुरुवातीचे पाच मिनिटांनंतर बघू शकता हळूहळू गूळ इथे विरघळायला सुरुवात झालेली आहे. गॅस आपला मोठाच आहे, लक्षात असावं. पाच मिनिटांनंतर हळूहळू संपूर्ण गुळाचा इथे पाक झाल्यासारखा दिसत असेल आणि व्यवस्थित याचं पाण्यामध्ये रूपांतर झालेलं आहे. आता काय करायचं आहे, मोठ्या आसेवर संपूर्ण वीस मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत घड्याळात वेळ लावून बरोबर पंचवीस मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. एक किलो प्रमाण असेल तर या पद्धतीत करा, जर अर्धा किलोचं करत असाल तर पंधरा ते सोळा मिनिटात तुमचं हे तयार होईल. जास्त असेल तर आणखीन थोडासा जास्त वेळ लागू शकेल.
इथे साधारणतः अठरा ते एकोणीस मिनटं झालेली आहेत. मी मोबाईलमध्ये वेळ लावलेला होता. तर इथे तुम्ही बघू शकता गुळाचा संपूर्ण घट्ट पाकामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि कैरीचा चुंदाचा सुद्धा थोडासा ट्रान्सपरंट किंवा थोडासा कडक झाल्यासारखा भाग दिसत असेल आणि असा गोळा करून बघितला की छान गोळ्याप्रमाणे तुम्हाला हे जाणवत असेल. आता हे तयार झाले की नाही हे बघण्यासाठी काय करायचं आहे, हातावर थोडासा पाक घेऊन हलकीशी एक तार कशी येते अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता खूप जास्त घट्ट पाक नाही पण हलकीशी तार अशी निघते, म्हणजे हे तुमचं परफेक्ट तयार झालं आहे. बरोबर एकोणीस मिनटं झालेली आहेत इतकं शिजवून. संपूर्ण तयार झाल्यानंतर जो आपण तयार मसाला केलेला होता तो संपूर्ण आपण यामध्ये घालणार आहोत. एक किलो कैरीसाठी साधारणतः हा मसाला दीड चमचा आहे. हा दीड चमचा मसाला व्यवस्थित याला पुरू शकतो. आता पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं आहे. एक मिनटं मोठ्या आचेवर आपण याला चांगलं वर खाली करून घेतलं आहे. मसाला अजिबात शिजवायचा नाही कारण त्यातला जो सुगंध आहे, फ्रेग्रन्स आहे कमी होतो. सगळ्या शेवटी घालायचं आहे. फक्त मिनिटभर आपण याला एक वाफ काढून घेतली आहे आणि गॅस आपण बंद केलेला आहे. सगळ्या घरात जो काही मसाल्यांचा, कैरीच्या चुंद्याचा अगदी छान घमघमाट पसरलेला आहे. थोडंसं कोमट झालं की आणखीन मस्त याला लच्छे येतात, आणखीन हे छान रसरशीत दिसतं. तर थोडंसं पंख्याखाली आपण याला थंड किंवा कोमट करून घेणार आहोत. साधारणतः वीस मिनिटांनंतर बघू शकता असा हा तुमचा मस्त रसरशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारा, संपूर्ण पाणी यातलं निघून गेल्यामुळे अजिबात तुमचा हा gulamba चुंदा अजिबात वर्ष दीड वर्ष खराब होणार नाही. तर असा हा gulamba किंवा कैरीचा चुंदा तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. कसा झालाय कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आणि आपल्या Cooking ticket Marathiच्या समर ऑफर किंवा उन्हाळा ऑफरला तुम्ही अगदी भरभरून प्रतिसाद आणि प्रेम देत आहात, तर त्यासाठी सगळ्यांचे मनापासून खूप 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 धन्यवाद आणि आभार. तुम्हाला जर आपले ऑर्गेनिक मसाले जर घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. व्हॉट्सअपला हाय करून मसाल्यांचे रेट्स घेऊ शकता, ऑर्डर करू शकता. तुम्ही आम्हाला नंबरवर कॉलसुद्धा करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.